मतदारसंघात लक्ष्मीदर्शन सुरू झाले आहे. लक्ष्मीकडे पाठ करू नका. गरिबाघरचं लग्न नाही, तिकडून घ्या, राहिलं थोडं फार तर माझ्याकडेही पाठवा, मत मात्र तुतारीलाच द्या, असे सांगत आमदार नीलेश लंके यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. लंके यांच्या प्रचारार्थ राहुरी येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत लंके हे बोलत होते. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, हर्ष तनपुरे, नितेश कराळे, शहराध्यक्ष संतोष आघाव, सूर्यकांत भुजाडी, शिवसेनेचे सचिन म्हस्के, बाळासाहेब आढाव, सर्व सेवा संस्थांचे संचालक, सर्व नगरसेवक यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. लंके म्हणाले, ज्यांना पाच वर्षापूर्वी आपण संसदेत पाठवले त्यांनी काय दिवे लावले? शेतकऱ्याचा, समाजहिताचा एकही प्रश्न त्यांनी संसदेत मांडला नाही. मतदारसंघातील विकास कामेही केली नाही. दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करण्याची त्यांना सवय आहे. दुसऱ्याने मंजूर केलेल्या कामाचे भूमिपूजन करण्याचे उद्योग ते करत असल्याचा आरोप लंके यांनी केला. लंके म्हणाले, निवडणुकीला सामोरे जाताना त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलले पाहिजे, मात्र भाजपाच्या निष्क्रिय खासदारांच्या यादीत त्यांचे नाव आहे. जनतेमध्ये कसे जायचे हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्यांच्यावर डाळ साखर वाटण्याची वेळ आली. नगर मनमाड रस्ता त्यांना करता आला का? काम सांगण्यासाठी ते व्यक्तिगत टीका टिप्पणी करतात. माझं नातं शेतकऱ्यांशी, गोरगरिबांशी आहे. त्यांच्या न्याय हक्कासाठी चोवीस तास काम करण्याचा शब्द देतो, अशी ग्वाही लंके यांनी दिली.